Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्सवात संपन्न. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथे पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण व त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गुणवंत ढोक, अध्यक्ष शाखा व्यवस्थापक समिती, प्रमुख अतिथी म्हणून श्री नरेंद्रजी गेडाम सरपंच तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. यामध्ये वर्ग एक ते पाचच्या विद्यार्थिनी विविध गीतांवर सामूहिक व वैयक्तिक नृत्य सादर केले. तसेच मूकनाट्य आणि समाज प्रबोधनापर नाटिकांचे सादरीकरण करून उपस्थित गावकऱ्यांची शाबासकी मिळवली. व्यसनमुक्ती, पर्यावरणा संवर्धन यावर आधारित नाटिकांचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. काचुर्णा येथील सरपंच श्री नरेंद्रजी गेडाम यांनी शाळेला बँड संच भेट दिला. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री प्रकाशजी रहाटे यांनी कराओके साऊंड सिस्टीम शाळेला भेट म्हणून दिली. यावेळी दानदात्यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने करण्यात आला. तसेच दानदात्यांच्या पालकाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक श्री संदीप खुजे तसेच मुख्याध्यापक श्री प्रेमसुख डोंबरे यांनी परिश्रम घेतले.
हा रागीट हाय रे, याच्या रागाला कंट्रोल नाही. हा बिनधास्त हाय रे, आमच्या भाऊचा दरारा हाय. चेहऱ्यावर कुणी जाऊ नका, त्याच्या पंचमध्ये पावर हाय. गद्दारी कुणी करू नका, पुष्पा हाय हा फ्लावर नाही. कुणी नादाला लागू नका. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही हो तुमचे, आता आमचा रूल. अंगावर आता शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं.